विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे सरकार आपण पाळलंच पाहिजे. युती शासन आहे, शिंदे जे मुख्यमंत्री आहे, त्याचे शासन आहे, ते जे
आज महाराष्ट्रामध्ये सबंध आदिवासी बांधव मोर्चा काढतायत आपल्या हक्कासाठी.
आज सबंध महाराष्ट्रभर आदिवासी आक्रोश मोर्चाचा आयोजन ठिकठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे. या मोर्चाच्या मागण्या अशा आहेत की ज्या महाराष्ट्रामध्ये 13 जिल्हे आहेत आणि त्या 13 जिल्ह्यामध्ये जे पेसा अंतर्गत 13 जिल्हे येतात त्या 13 जिल्ह्यामध्ये सुद्धा 17 संवर्गातील पदभरती करण्यात यावी. त्याचबरोबर जे बोगस घुसखोरीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे ते कमी करण्यात यावी. जे भरुड साहेबांवर गुन्हे दाखल केले बोगसांनी ते तात्काळ मागे घेण्यात यावे. आणि या भाजपा सरकारच्या राजवटीमध्ये आदिवासी महिलां, आदिवासीच म्हणता येणार नाही की महिलांवर वाढतं अत्याचाराचं प्रमाण आणि वाढतं बोगस घुसखोरीचं प्रमाण ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, त्या उद्देशाने आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर औरंगाबादला जी जात पडताळणी ऑफिस कार्यालय आहे ते तिथून हलवून कळमनुरी किंवा किनवट येथे करण्यात यावी, जेणेकरून बोगस घुसखोरीचं प्रमाण, बोगस सर्टिफिकेट जे देण्याचं प्रमाण वाढलं ते या ठिकाणी कमी होईल. या अनेक मागण्या घेऊन आम्ही आजच्या या मोर्चाचं संतोषजी टारफे साहेबांच्या नेतृत्वामध्ये हिंगोलीमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या मोर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्यात आणि हेच या मोर्चाचं यश म्हणायला हरकत नाही.
या ज्या मोर्चाला आता उलगुलान असा मोर्चा नाव दिलेलं आहे, नेमकं या उलगुलानाचा अर्थ काय?
उलगुलान म्हणजे बिरसा मुंडा हे आदिवासींचे क्रांती नेते होते. त्या काळामध्ये ब्रिटिशांना पळवून लावण्यासाठी बिरसा मुंडांनी उलगुलान हे संघटन, त्या उलगुलान म्हणजे चोहीकडून जो आदिवासींवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो त्याला उलगुलान म्हणतात. आणि बिरसा मुंडांनी त्या काळामध्ये उलगुलानच्या नाऱ्याखाली आदिवासीवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला होता आणि तेव्हापासून उलगुलानच्या नाऱ्याखाली सर्व आदिवासी समाज जागा झाला, एकत्र झाला आणि तेव्हापासून उलगुलानच्या नाऱ्याखाली आदिवासी समाज मोर्चे काढला.
तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास मोठं जनआंदोलन छेडलं जाणार असल्याचं तुम्ही सांगितलेलं आहे. कसं राहणार पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन जर आमच्या ह्या मागण्या मान्य होत नसेल तर आता जे फक्त हिंगोली जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला आहे, परंतु जर आमच्या मागण्या मान्य होत नसेल तर याहीपेक्षा व्यापक स्वरूपाचं आंदोलन आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामधून काढू. फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये आम्ही हे आंदोलन.
आदिवासी समाजामध्ये असंतोष आहे.
अन्याय आदिवासीवर होत आहे तरी सरकार हे उघड डोळ्याने पाहत आहे. एक त्याचं ताजं उदाहरण म्हणजे त्या लाडल्या बहिणीसाठी त्या सरकारनं 7,000 कोटी रुपये हे वर्ग केले आणि जे आदिवासी समाजाच्या ज्या योजना होत्या त्या योजना कुठेतरी बंद केल्या. म्हणजे एकीकडे आदिवासी समाजावर अन्याय करायचा आणि तुम्ही निवडणुकीसाठी पैसे वाटवायचे, हे खरं म्हटलं तर या सरकारचं दुर्दैव आहे आणि लोकांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून हे सरकार गेलं पाहिजे ही सर्वांची भावना आहे. आज आदिवासी समाज एवढ्या मोठ्या संख्येनं एकत्रितपणे आला याचं कारण की त्यांच्या ज्या नोकऱ्या होत्या त्या अद्यापर्यंत सरकारनं भरल्या नाहीत. त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार आजपर्यंत होत होते, आपण पाहिलं असेल मणिपूर असेल, बाहेर काही ठिकाणी असेल की आदिवासी समाजावर नेहमी अत्याचार होत आले, परंतु कुठेही याची दक्षता घेतली नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आज आदिवासी समाज इथं त्या उलगुलान मोर्चात सामील झालेला आहे.
हो, बोगस आदिवासींचा मुद्दा पुढे आलेला होता, काय प्रकरण आहे, कोण आदिवासींच्या नोकऱ्या लाटते?
खरं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये SIT स्थापन केली आणि या SITच्या माध्यमातून इथला बोगसचा मुद्दा हा तडीस नेण्याचा आमचा प्रयत्न होता, परंतु या BJP सरकार असताना या SIT अमान्य केली आणि म्हणून आज खरं म्हणलं तर हे बोगस लोक जे नामसदृशाचा फायदा घेतात त्यांनी आमच्या नोकऱ्या लाटल्या आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे लोक खरंच बोगस आहेत, यांना हटवा आणि यांच्या जागी ओरिजिनल लोकांना नोकऱ्या द्या, परंतु तरी सुद्धा हे सरकार ओरिजिनल लोकांना नोकऱ्या देत नाही आणि म्हणून आज एवढ्या हजारच्या संख्येनं हे लोक इथे उपस्थित झाले.
आज मोर्चा काढला, पुढे रास्ता रोकोचा इशारा देत आहे, काय आंदोलन असेल?
खरं म्हणलं तर संघर्ष हा आमच्या पाचवीला पुंजलेला आहे. नेहमी बिरसा मुंडाच्या काळापासून आम्ही संघर्षच करत आलो, तेव्हा इंग्रजासोबत करत होतो, आता या सरकारसोबत आम्हाला संघर्ष करावा लागतोय आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं आदिवासी समाज उपस्थित झाला. या आमच्या मागण्या जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही सरकारला देणारच आहे, पण या मागण्यावर जर त्यांनी विचार नाही केला तर निश्चित आम्ही हिंगोलीची पूर्ण हद्द आम्ही बंद करू.